नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण वांग्याची भाजी अगदी छान अशी वांग्याची भाजी बनवणार आहोत. पूर्ण रेसिपी स्क्रिप्ट न करता बघा. तर मी वांग्याच्या भाजीचे हे असे वरचं जे आहे तर हे काढून टाकणार आहेत आणि त्याचं देठसुद्धा काढून टाकणार आहेत आणि त्या वांग्याला असं मधोमध कापून आणि आपण अशा पद्धतीने कापून घेणार आहोत आणि त्याचं डेटसुद्धा काढून घेणार आहोत, असं कापून घेणार आहोत. कारण कापणार का आहोत की ते खराब आहे का काय आपल्याला बघायचे आहे. आणि सुंदर अशी रेसिपी येणार आहे, छान अशी ही वांग्याची भाजी अगदी टेस्टी येणार आहे. पूर्ण व्हिडिओ स्क्रिप्ट न करता बघा. हे बघा, अशा पद्धतीने आपण इथे हे सगळे वांगे असे मी चिरून घेतलेले आहेत. तर इथे आपण इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे. माझ्याकडनं थोडा कॅमेरा तिरपा लावला गेला आहे आणि नंतर लक्षात आलेलं आहे ते. तर इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण थोडंसं तेल टाकलेलं आहे. तर खूप सुंदर अशी ही वांग्याची भाजी येणार आहे आणि आपण याच्यात ते वांगे टाकले, थोडं तेल गरम झालं आणि वांगे आपण तेलामध्ये शिजवून घेणार आहोत, अगदी वाफवून घेणार आहोत. पूर्ण रेसिपी स्क्रिप्ट न करता बघा, खूप सुंदर येणार आहे. तुम्ही माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि अशी छान छान रेसिपी मी करत असते. तर आपण आपल्याला आज हे मसाले वांगे करायचे आहेत. तर इथे आपण इथे गॅसवर थोडे तेल टाकून आणि असे 5 ते 5 एक मिनटं जोपर्यंत आपले वांगे शिजत नाही तोपर्यंत आपण तिथे गॅसवर. तर इथे एक कांदा घेतला आहे, एक टमाटा घेतला आहे, लसणाच्या थोड्याशा लसूण घेतलेला आहे, 10-15 कांडी लसूण घेतलेला आहे. तर आणि आल्याचा एक अर्धा इंचाचा तुकडा घेतलेला आहे. तर इथे आता सगळ्यात आधी आपण इथे हा कांदा घेतला आणि तो बारीक चिरणार आहोत. तर त्याच्या आधी मी त्याची साल तर काढले नाही. कांदा चिरताना आपल्याला डोळ्याला पाणी येतं, त्याच्यामुळे ती साल नंतर काढायची असते. तर ही कांद्याची टीप देते आहे तुम्हाला की कांदा आपल्याला जर चिरायचा असेल तर कांद्याची साल नंतर काढायची. आणि आता हे पाण्याने स्वच्छ कांदे धुवून घेतलेले आहेत. तर पाण्याने स्वच्छ कांदे धुतल्याने काय होतं की आपल्या डोळ्याला पाणी येत नाही. आणि तोपर्यंत इकडे गॅसवरचे वांगे छान असे शिजून गेलेले होते. तर इथे आपण तेलातच शिजवलेले आहेत हे वांगे. छान मसाला वांगं तयार करणार आहोत आणि इथले हे काढून घेतलेले आहेत. आणि त्याच्यात थोडंसं तेल होतं तर त्या तेलातच आपण इथे टोमॅटो, एक कांदा आणि लसूण आणि एक 2-3 हिरवे हिरवे वेलदोडे टाकलेले आहेत, थोडीशी दालचिनी टाकलेली आहेत, मिरी टाकलेली आहेत आणि 2 लवंगा टाकलेल्या आहेत.
तर जोपर्यंत आपला कांदा आणि टमाटा शिजत नाही ते पण आपण इथे 5-1 मिनटं असं झाकण ठेवून आणि ते शिजवून घेणार.
असं हे सगळं टाकून आणि आपण इथे हे लालसर होत तोपर्यंत आपण इथे हे छान असं भाजून घेणार आहोत.
म्हणजे ते छान असं गुलाबी होस तोपर्यंत, जोपर्यंत कांदा आपला छान असा गुलाबी होत नाही तोपर्यंत आपण तो झाकण ठेवून आणि असं अधूनमधून थोडंसं बघून घेणार आहे की आपला कांदा तयार झाला का नाही. हे बघा,
अशा पद्धतीने कांदा थोडासा भाजला गेला, मस्त टमाटासुद्धा आपला छान झालेला आहे. आणि असा खमंग भाजल्यानंतर आता हे छान असं भाजलं गेलेलं आहे आणि आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे टाकायचं आहे. थोडंसं गार होऊ देणार आहोत. गार झाल्यानंतर आपल्याला टाकायचं आहे. आता इथे टमाट्याची पूर्ण साल काढून घेतलेली आहे आणि थोडी कोथिंबीर टाकलेली आहे आणि कोथिंबीर टाकून आणि आपण इथे हे छान असं वाटण तयार करून घेतलेलं आहे. तर गॅसवर तीच कढई ठेवलेली आहे आणि तिच्यात आता आपण थोडंसं परत तेल टाकणार आहोत आणि जिऱ्याची फोडणी देणार आहोत. इथे बघा, इथे थोडंसं आपण इथे तेल टाकलेलं आहे. तर इथे तेल टाकल्यानंतर आपण इथे आता सगळ्यात आधी जिरं टाकणार आहोत. तर छान असं तेल तापल्यानंतर आपण इथे बघा, इथे जिरं तापलेलं आहे, जिरं टाकलेलं आहे. जिरं छान तडतडलं, मस्त झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर आपण जे वाटण केलेलं होतं ते टाकलेलं आहे. जे आपण मिक्सरमधून जे वाटण केलेलं होतं ते छान असं ह्या तेलामध्ये परतून घेणार आहे. जोपर्यंत त्या तेलाला आपलं तेल सुटत नाही तोपर्यंत आपण इथे हे तेल असं छान तेलात असं हे वाटण परतून घेणार आहोत. छान असे हे मसाले वांगे खूप सुंदर आणि चविष्ट लागतात. तर बघा, अशा पद्धतीने आपण हे वाटण तयार करून घेतलेलं आहे. तर टमाटा थोडा बारीक करायचा, बारीक झालेला नाही आहे, तो आपण उलटणीच्या साहाय्याने बारीक करून घेऊ शकतो. हे बघा, अशा पद्धतीने इथे छान असं तेल सुटायला लागलं आहे आणि कोरडं झालेलं आहे. त्याच्यात आपण आता आपले घरचेच मसाले, इथे लाल मसाला 2 चमचे, आपल्याला जितकी भाजी करायची आहे तेवढे आपल्या आवडीने इथे मसाले टाकलेले आहे. लाल मसाला टाकला आहे, काळा मसाला आणि घरचेच मसाले टाकलेले आहे. आणि जोपर्यंत त्याला तेल सुटत नाही, वाटलं मसाले थोडे जळता आहे तर आपल्याला ह्या इथे थोडंसं आपण इथे पाणी टाकून आणि असं 2-3 मिनटं छान असे हे मसाले भाजून घेणार आहोत. त्या सारणामध्ये आपल्याला तिथे ते जे आहे त्याच्यात आपण हे मसाले भाजून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने छान असं बघा, अशा पद्धतीने आपण इथे आपले मी थोडा व्हिडिओ फास्ट केलेला आहे आणि हे छान असे मसाले भाजल्यानंतर आपण याच्यामध्ये जे वांगे आपले शिजलेले वांगे होते तेलामध्ये ते टाकणार आहोत. तर आपण इथे हे वांगे टाकून घेतलेले आहेत आणि थोडंसं परतून घेणार आहेत. आणि आपल्याला आता जितका रस्सा पाहिजे तेवढा रस्सा आपण इथे आता थोडंसं मीठ टाकायचं. आणि माझ्याकडनं सांगायचं राहिलं की तुम्ही जर वांगे शिजवले, जेव्हा आपण वांगे तेलात शिजवत होतो तेव्हा थोडंसं मीठ टाकलं तरी छान त्याची जे टाकलं तर त्या वांग्यांमध्ये ते मीठ मुरलं जातं. आणि अशा पद्धतीने बघा छान अशी ही मसाला वांगे तयार झालेले आहेत आणि सुंदर असा आपल्याला जितका रस्सा लागतो तितका रस्सा आपण याच्यात करू शकतो.
बघा, अशा पद्धतीने मी त्या जे मिक्सरचं भांडं होतं त्याच्यातच थोडंसं पाणी घेतलं आणि त्याच्यात पाणी घेऊन आणि आपण इथे छान असं इथे जितका मला जितका रस्सा पाहिजेल होता तेवढा, तुम्हाला जर जास्त पाहिजेल असेल तर असे 1-2 मिनटानंतर हे बघा छान अशी आपली भाजी तयार झाली. मला जास्त रस्सा पाहिजेल नव्हता, त्याच्यामुळे मी थोडी कोरडीच ठेवलेली आहे. अशी स्वादिष्ट अशी मसाला वांगा तयार झालेला आहे आणि छान अशी तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने वांग्याची भाजी करून बघा आणि कशी वाटली माझी रेसिपी जरूर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. स्वादिष्ट अशी ही वांग्याची भाजी.